महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक दोन हजार पंचवीस, राजकीय रणनीती, दुबार मतदारवाद आणि सत्तेच्या समीकरणांचे सखोल विश्लेषण. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात दोन हजार पंचवीस सालातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या केवळ प्रशासकीय निवडी नव्हत्या, तर त्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या राजकीय पुनर्रचनेवर जनतेने मारलेली अधिकृत मोहोर होती. या निवडणुकांच्या निकालांनी हे स्पष्ट केलंय की राज्यातील सत्तेचे केंद्र आता केवळ मुंबई किंवा ठाण्यापुरते मर्यादित राहिलेले नसून ते तळागाळातील मतदारांपर्यंत पोहोचले आहे. महायुतीचा झालेला दणदणीत विजय आणि महाविकास आघाडीचा झालेला पराभव हा केवळ आकड्यांचा खेळ नसून त्यामागे सूक्ष्म नियोजित रणनीती, कार्यकर्त्यांची अहोरात्र घेतलेली मेहनत आणि विरोधकांच्या विस्कळीत प्रचाराचा मोठा वाटा होता. या अहवालात आपण प्रामुख्याने दुबार मतदार या मुद्द्यावरून झालेले राजकारण, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका, एकनाथ शिंदे यांचा वाढलेला स्ट्राईक रेट आणि devendra fadnavis यांची संघटनात्मक बांधणी या विषयांचा सखोल आढावा घेणार आहोत. दुबार मतदार आणि राजकीय चिथावणीचा वाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच विशेषतः मुंबई महानगरपालिका आणि इतर नगरपालिकांच्या क्षेत्रात मतदार यादी हा वादाचा मुख्य केंद्रबिंदू ठरला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या विषयावर रान उठवले होते. त्यांनी आरोप केला की राज्यामध्ये साधारण शहाण्णव लाख मतदार हे बोगस किंवा दुबार आहेत. हा आकडा त्यांनी त्यांच्या डिजिटल टीममार्फत आणि विविध सरकारी कागदपत्रांच्या आधारे गोळा केल्याचा दावा केला होता. राज ठाकरे यांची आक्रमक भूमिका आणि कायदेशीर गुंता. पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील N S C I dome येथे झालेल्या सभेत राज ठाकरे यांनी अत्यंत आक्रमक भाषण केले. या भाषणात त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले की जर मतदान केंद्रावर कोणी दुबार किंवा बोगस मतदार सापडला तर त्याला आधी कानफाट फोडून काढा आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात द्या. विशेष म्हणजे त्यांनी या कृत्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग न करण्याच्या सूचनाही दिल्या होत्या, जेणेकरून पुरावे उरणार नाहीत. या विधानाचे तीव्र पडसाद उमटले. कायदेतज्ज्ञ पंकजकुमार मिश्रा, नित्यानंद शर्मा आणि आशिष राय यांनी याविरुद्ध पोलिसांत तक्रार दाखल केली. त्यांच्या मते राज ठाकरे यांचे हे विधान समाजात हिंसाचार भडकवणारे आणि गुन्ह्याला प्रोत्साहन देणारे होते. मनसेचा इतिहास पाहता अशा प्रकारची खळ्ळखट्ट्याक स्टाईल नवीन नाही, परंतु घटनात्मक प्रक्रियेत अशा प्रकारच्या चिथावणीखोर विधानांमुळे लोकशाही मूल्यांना धक्का पोहोचतो, असा युक्तिवाद विरोधकांनी केला होता. उभाटा सेना आणि दुबार मतदारांचा अंतर्विरोध. राज ठाकरे यांच्या या भूमिकेला सुरुवातीला उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी पाठिंबा दिला. लोकशाहीची दिवसाढवळ्या चोरी होत असल्याचा आरोप करत एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाविकास आघाडी आणि मनसेने संयुक्त मोर्चा काढला होता. मात्र याच आंदोलनादरम्यान एक मोठी विरोधाभासी घटना समोर आली. उभाटा सेनेच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांचेच नाव दोन वेगवेगळ्या मतदार याद्यांमध्ये आढळले.
किशोरी पेडणेकर यांच्या नावापुढे मतदार यादीत स्टार मार्क होता, ज्याचा अर्थ त्या दुबार मतदार म्हणून नोंदवल्या गेल्या होत्या. यावर प्रतिक्रिया देताना पेडणेकर यांनी निवडणूक आयोगावरच प्रश्नांची सरबत्ती केली. मी आमदारकीला मतदान केले आहे, मग आता आम्हाला दुबार कसे ठरवता? निवडणूक आयोग नक्की कुठे बसून याद्या बनवतंय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मात्र ज्या पक्षाने उभाटा यांनी एक कोटी बोगस मतदारांचा दावा केला होता, त्यांच्याच नेत्याच्या नावावर दुबार नोंदणी असणे ही रणनीतिक मोठी चूक ठरली. यामुळे मतदारांमध्ये असा संदेश गेला की हे घोळ तांत्रिक चुकांमुळे असू शकतात, नियोजित चोरीमुळेच नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल, महायुतीचे वर्चस्व. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत महायुतीने ऐतिहासिक यश संपादन केले. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सात ठिकाणी महायुतीचे नगराध्यक्ष निवडून आले, जे मागील विधानसभा निकालाची पुनरावृत्ती मानले जाते. राजकीय पक्ष किंवा आघाडी, जिंकलेल्या जागा, नगराध्यक्ष, प्रमुख वर्चस्व असलेले भाग. भारतीय जनता पक्ष बीजेपी एकशे सतरा, नागपूर उत्तर महाराष्ट्र कोकण. शिवसेना एकनाथ शिंदे त्रेपन्न ते चोपन्न, पालघर, डहाणू, जळगाव, ठाणे ग्रामीण. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार सदतीस, पुणे, बारामती, पश्चिम महाराष्ट्र. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अठ्ठावीस, चंद्रपूर, विदर्भातील काही खिंडारे. शिवसेना उभाटा नऊ, यवतमाळ, मराठवाड्याचे काही भाग. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार सात, उरण, कर्जत, काही ठिकाणी यश. या निकालांचे विश्लेषण केले असता असे दिसते की विदर्भात नागपूरमध्ये भाजपला मोठे यश मिळाले, तर पश्चिम महाराष्ट्रात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आपले स्थान टिकवून ठेवले. उभाटा सेना आणि शरद पवार यांच्या गटाला ग्रामीण महाराष्ट्रात मोठा फटका बसला आहे, ज्याचा परिणाम आगामी राजकारणावर निश्चितपणे होणार आहे. एकनाथ शिंदे यांचा वाढता स्ट्राईक रेट आणि स्वतंत्र अस्तित्व. या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांनी आपले नेतृत्व सिद्ध करणारी ठरली. त्यांच्यावर नेहमीच आरोप होत असे की ते भाजपाच्या छायेत राहून राजकारण करत आहेत. मात्र या स्थानिक निवडणुकांनी शिंदे यांच्या शिवसेनेचे स्वतंत्र अस्तित्व आणि ताकद अधोरेखित केली. एकशे चौतीस पैकी चौपन्न, यशाचे गणित.
शिंदे यांच्या शिवसेनेने एकशे चौतीस जागा लढवून चोपन्न ठिकाणी विजय मिळवला, ज्याची टक्केवारी साधारण एक्केचाळीस ते बेचाळीस टक्के भरते. हा स्ट्राईक रेट विधानसभा निवडणुकीतील त्यांच्या कामगिरी इतकाच प्रभावी आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीत त्यांना मिळालेल्या सत्तावन्न आमदारांच्या विजयानंतर विरोधकांनी असा दावा केला होता की हा विजय केवळ भाजपच्या मदतीमुळेच शक्य झाला. परंतु या स्थानिक निवडणुकांमध्ये शिंदे यांनी अनेक ठिकाणी भाजपच्या उमेदवारांविरुद्ध आपले उमेदवार उभे केले आणि ते निवडूनही आणले. डहाणू आणि पालघरमधील दोस्तीत कुस्ती. पालघर जिल्ह्यात शिंदे यांनी भाजपला नडत आपले वर्चस्व सिद्ध केले. डहाणू नगरपरिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे पक्षाचे राजेंद्र मच्छी यांनी भाजपचे उमेदवार भरत राजपूत यांचा चार हजार पंचावन्न मतांनी पराभव केला. पालघर आणि डहाणूमध्ये नगराध्यक्षपद मिळवून शिंदे यांनी हे दाखवून दिले की त्यांच्या पक्षाचे अस्तित्व केवळ ठाणे किंवा मुंबई महानगर क्षेत्रापुरते मर्यादित नाही. शिंदे यांनी या निवडणुकीच्या प्रचारासाठी केवळ आठ दिवसांत साधारण साठ सभा घेतल्या.
चांदा ते बांदा असा दौरा करत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना बळ दिले. लाडकी बहीण योजनेचा झालेला सकारात्मक परिणाम आणि एस टी प्रवासात महिलांना दिलेली सवलत यांसारख्या लोककल्याणकारी योजनांचा फायदा शिंदे यांना प्रत्यक्ष मतदानात झाल्याचे दिसून येते. देवेंद्र फडणवीस, भाजपची संघटनात्मक शक्ती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीत भाजपसाठी कणा म्हणून काम केले. त्यांनी राज्यात शंभरहून अधिक सभा घेतल्या आणि प्रत्येक जिल्ह्याच्या रणनीतीवर स्वतः लक्ष दिले. रामायण, महाभारत आणि प्रचाराचा रोख. पालघरच्या सभेत फडणवीस यांनी वापरलेली भाषा अत्यंत महत्त्वाची होती. त्यांनी विरोधकांना लक्ष्य करताना रामायण आणि महाभारत यांचा उल्लेख केला. आम्ही रामाचे भक्त आहोत आणि जे लोक रामविरोधी आहेत त्यांचा पराभव निश्चित आहे, अशा शब्दात त्यांनी धार्मिक आणि भावनिक आवाहन केले. भरत राजपूत यांच्या प्रचारासाठी त्यांनी पूर्ण ताकद लावली होती. जरी तिथे शिवसेनेने बाजी मारली तरी भाजपची संघटनात्मक बांधणी या भागात अधिक घट्ट झाली. भाजपने नागपूरमध्ये बावीसपैकी बावीस नगरपरिषदा जिंकून विदर्भातील आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले. फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेचा प्रचार करताना महिलांना असे आवाहन केले की जेव्हा तुम्ही मतदानाला जाल तेव्हा तुमच्या खात्यात येणारे पंधराशे रुपये विसरू नका. या थेट संवादामुळे भाजपला ग्रामीण भागात मोठी मते मिळाली. महाविकास आघाडीच्या पराभवाची कारणे आणि मुंबई फिक्सेशन. विरोधकांच्या, विशेषतः उभाटा सेनेचा पराभवामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. सर्वात मोठे कारण म्हणजे त्यांच्या प्रचारातील विस्कळीतपणा. मुंबई महानगरपालिकेचा मोह. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे पूर्ण लक्ष हे केवळ मुंबई महानगरपालिकेवर केंद्रित होते. पाच हजार चारशे कोटी रुपयांचे बजेट असलेल्या किंवा चोपन्न हजार कोटींच्या संदर्भात मुंबई महानगरपालिकेला सोन्याचे अंडे देणारी कोंबडी मानले जाते. या मुंबईच्या सत्तेसाठी धडपडताना त्यांनी उर्वरित महाराष्ट्रातील नगरपरिषदांच्या प्रचाराकडे दुर्लक्ष केले. जेव्हा शिंदे आणि फडणवीस आठ दहा दिवसात साठ शंभर सभा घेत होते, तेव्हा उभाटा सेनेचे प्रमुख नेते मुंबईतील पेंग्विन प्रकल्पांचे समर्थन करण्यात किंवा मुंबई वाचवण्याच्या भावनिक आवाहनात मग्न होते. ग्रामीण महाराष्ट्रातील मतदारांना असे वाटले की हे नेते केवळ मुंबईपुरते मर्यादित आहेत. परिणामी यवतमाळ आणि मराठवाड्याच्या काही भागांचा अपवाद वगळता उभाटा सेनेला कुठेही मोठे यश मिळाले नाही. विस्कळीत नेतृत्व आणि सुप्रिया सुळे यांची भूमिका. दुसरीकडे शरद पवार यांच्या गटातही विसंवाद दिसून आला. सुप्रिया सुळे यांनी प्रचारादरम्यान ईव्हीएमला क्लीन चिट दिली होती, तर दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष ईव्हीएमवर शंका उपस्थित करत होते. रोहित पवार हे अजित पवारांच्या फायली शोधण्यात आणि पार्थ पवारांना राजकीय कोंडीत पकडण्यात जास्त व्यग्र होते, ज्यामुळे त्यांच्या मतदारसंघाबाहेर प्रचाराचा प्रभाव जाणवला नाही. विरोधकांच्या कार्यकर्त्यांना नेहमी असे वाटते की शिंदेंचे आमदार खोक्यांवर निवडून आले आहेत, परंतु जेव्हा हेच कार्यकर्ते काही ठिकाणी शिंदेंसोबत मिळून स्थानिक निवडणुका लढवतात तेव्हा मातोश्रीने त्यांना का रोखले नाही, हा प्रश्न सामान्य मतदाराला पडला. बीज बोया बबूल का आम कहाँ से पाओगे या म्हणीप्रमाणे जर तुम्ही जमिनीवर कामच नाही केले तर मतदानाचे पीक कसे येणार, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. रणनीतीमधील फरक, महायुती विरुद्ध मविआ. या निवडणुकीत दोन्ही आघाड्यांच्या रणनीतीमध्ये जमीन आसमानाचा फरक होता.
घटक: महायुतीची रणनीती, विकास, लाडकी बहीण योजना, हिंदुत्व. मविआची रणनीती, मतदार यादीतील घोळ, लोकशाहीची हत्या, गद्दारी. नेत्यांचा सहभाग: शिंदे आणि फडणवीस यांच्या अहोरात्र सभा, साठ शंभर सभा. मविआची रणनीती, मोजक्या सभा, मुंबईवर जास्त लक्ष. कार्यकर्त्यांचे काम, डोअर टू डोअर संपर्क आणि सरकारी योजनांची माहिती. सोशल मीडियावर आक्रमकता, पण प्रत्यक्ष जमिनीवर अभाव. साधलेले उद्दिष्ट: स्थानिक संस्थांवर पकड आणि सत्तेचे विकेंद्रीकरण. केवळ वोट चोरीचा आरोप करत पराभवाचे समर्थन. निष्कर्ष आणि भविष्यातील कल. दोन हजार पंचवीसच्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालांनी महाराष्ट्राच्या राजकारणात गद्दारांना जनता धडा शिकवेल या नरेटिव्हला छेद दिला आहे. उलट जे लोक प्रत्यक्ष काम करतात आणि जनतेच्या दारात जाऊन दाद मागतात, त्यांनाच मतदार स्वीकारतात, हे शिंदे यांच्या यशावरून सिद्ध झाले आहे. राज ठाकरे यांनी मांडलेला दुबार मतदार हा मुद्दा गंभीर असला तरी किशोरी पेडणेकर यांच्या उदाहरणाने तो बोथट झाला आहे. विरोधकांना हे समजावून घ्यावे लागेल की ईव्हीएम किंवा मतदार याद्यांना दोष देऊन निवडणुका जिंकता येत नाहीत. जोपर्यंत ते ग्रामीण महाराष्ट्रातील प्रश्नांशी आणि स्थानिक संस्थांशी आपली नाळ जोडत नाहीत, तोपर्यंत त्यांना अशाच पराभवाला सामोरे जावे लागेल. एकनाथ शिंदे यांचा एक्केचाळीस ते बेचाळीस टक्के स्ट्राईक रेट हा आगामी महापालिका निवडणुकांसाठी एक मोठा इशारा आहे. त्यांनी हे सिद्ध केले आहे की ते आता केवळ भाजपचे धाकटे भाऊ राहिलेले नसून ते स्वतःच्या हिमतीवर निवडणुका जिंकू शकतात. दुसरीकडे devendra fadnavis यांच्या सूक्ष्म नियोजनाने भाजपला राज्यातील पहिल्या क्रमांकाचा पक्ष म्हणून कायम ठेवले आहे. या निकालांमुळे आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. उभाटा सेनेसाठी ही अस्तित्वाची लढाई असेल, तर महायुतीसाठी मुंबईवर कब्जा मिळवून संपूर्ण महाराष्ट्र जिंकण्याचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी असेल. विरोधकांनी जर आता आत्मचिंतन केले नाही, तर आगामी निवडणुकांमध्येही त्यांना आम्ही लढलोच नव्हतो म्हणून हरलो नाही असेच तोमणे मारत बसावे लागेल. या अहवालातून हे स्पष्ट होते की दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी राज्याला एक स्थिर आणि विकासाभिमुख नेतृत्वाकडे नेण्याचा कौल दिला आहे. सत्तेच्या या खेळातील रणनीती, मेहनत आणि जनतेशी असलेला संपर्क हेच विजयाचे खरे गमक ठरले आहे.